नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत सध्या जान्हवी घरातून पळून गेल्याचा सिक्वेन्स चालू आहे. जयंतच्या त्रासाला कंटाळून जान्हवी घरातून पळून जाण्याचा निर्णय घेते व जयंत ऑफिसला गेल्यावर जान्हवी गच्चीचं कुलूप तोडते व दोरी लावून खाली उतरून ती पळून जाते. पण घराबाहेर फिरताना तिला रस्त्यावर एक जोडपं दिसतं. त्यांना पाहून तिला जयंतची आठवण येते व ती पुन्हा घरी परत येते. तर दुसरीकडे जयंत हा ऑफिसवरून अगोदरच लवकर घरी आलेला असतो. जान्हवी घरात नाही हे पाहून तो प्रचंड अस्वस्थ होतो. त्यानंतर जान्हवी घरी येते व ती जयंतला आवाज देते. दोघेही एकमेकांच्या मिठीत जाऊन खूप रडू लागतात. क्षणातच जयंत जान्हवीला त्याचं खरं रूप दाखवतो आणि तो जान्हवीला म्हणतो की आतापर्यंतची सगळ्यात भयानक शिक्षा तुला आता मिळणार आहे. तो जान्हवीला म्हणतो की तू घरातून निघून गेलीस याची शिक्षा तर तुला मिळायलाच पाहिजे आणि ती शिक्षा मी तुला देणार आहे. आतापर्यंतची ही सर्वात भयानक शिक्षा असणार आहे, असं तो तिला म्हणतो. जयंत हा जान्हवीला दोरीवरून खाली चढ उतार करायला सांगणार आहे. ज्या गच्चीवरून जान्हवी खाली उतरून पळून गेली त्याच गच्चीवरून तो दोरी लावून जान्हवीला खाली चढ उतार करायला लावणार आहे. प्रोमोवर नेटकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. जान्हवी बावळट आणि एक नंबरची मूर्ख आहे. तर काही नेटकऱ्यांनी लेखकाचा पर डे वाढवा, त्यामुळे लेखकाला काहीतरी चांगलं सुचेल असं म्हणत प्रेक्षकांनी मालिकेवर संताप व्यक्त केला आहे. आताच्या मुली काहीही सहन करणार नाही, उगाचच काहीही दाखवू नका, चांगली सिरियल वाईट बनवू नका, विचार न करता मालिका कशाला बनवतात, अशा प्रकारे प्रेक्षकांनी या प्रोमोवर कमेंट केल्या आहेत. तर मंडळी, जयंत हा जान्हवीला शिक्षा देणार आहे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.